रामकृष्ण हरी, जय शिवराय. महाराष्ट्र दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. आज आपण दर्शन करणार आहोत श्री शनेश्वर देवस्थान, मुक्काम पोस्ट वारी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. मुख्य बाजारपेठ म्हणजेच बालाजी मंदिर रोड, देवी मंदिर रोड, मेन पेठेत असणारे हे मंदिर. सर्वप्रथम मंदिरात आल्यानंतर आपल्याला दर्शन होतंय गणपती बाप्पाचं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देवे सर्व कार्येषु सर्वदा. आपण कुठलंही कार्य करायचं म्हणल्यावर श्री गणेशा करतो, असाच या मंदिरामध्ये गणपती बाप्पाच्या दर्शनानं आपला श्री गणेशा होतो. यानंतर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दत्तप्रभूंचं दर्शन आपल्याला या मंदिरामध्ये होतं. सर्व देवांचं एकत्रित दर्शन होणारं हे मंदिर म्हणजे श्री देवस्थान श्री शनेश्वर देवस्थान ट्रस्ट वारी. या मंदिरामध्ये आपणाला सर्व देवांचं एकत्रित दर्शन झाल्याशिवाय राहणार नाही. आपल्याला अनेक वेळा घाई असते, प्रत्येक मंदिरात आपण जाऊ शकत नाही, परंतु तुम्हाला सर्व देवांचे दर्शन एका मंदिरामध्ये करायचं असेल तर त्याला एकमेव पर्याय म्हणजे शनेश्वर देवस्थान ट्रस्ट मंदिर, श्री शनेश्वर देवस्थान वारी. या ठिकाणी भोलेबाबांची पिंडसुद्धा आपल्याला दत्तप्रभूंच्या मंदिरानंतर बघायला मिळते. सुरेख पिंड आहे. अतिशय दर्शन घेतल्यानंतर मन प्रसन्न झाल्याशिवाय तुमचं राहणार नाही. भोलेबाबा साक्षात या ठिकाणी विराजमान आहे. या मंदिराची मोठी आख्यायिका या ठिकाणी आमचे जुने जाणकार सांगतात. या देवस्थान ट्रस्टच्या अंतर्गत या ठिकाणी आपण दर्शन घेतोय शनेश्वर देवस्थान म्हणजेच शनिदेवांचं. म्हणतात ना, राशीत जर शनी असेल तर काही खरं नाही, तुमची दशा झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून शनिदेवाचं दर्शन आपण करतोय. यानंतर श्रीकृष्ण भगवंताचं दर्शन आपण घेतोय. श्रीकृष्ण भगवंताचं दर्शन घेतल्यानंतर शेजारी भोलेबाबांची पिंड आहे आणि भोलेबाबांच्या पिंडीनंतर हनुमंतराया या ठिकाणी विराजमान आहे. या मंदिरामध्ये शनी अमावस्याला मोठी यात्रा भरत असते आणि कुस्त्यांचा जंगी आखाडा या कोपरगाव तालुक्यामध्ये वारीमध्ये सर्वांना माहीत आहे, जाणकारांना. फार फेमस कुस्त्या या ठिकाणी भरतात. यामुळे एक वेळ या मंदिराला वेळात वेळ काढून फॅमिलीसह भेट जरूर द्या. मुक्काम पोस्ट वारी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर.